नमस्कार. मासिक राशि भविष्य या भागामध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सिंह राशीला मार्च हा महिना कसा असेल? February month for Leo. मी जेव्हा सिंह राशी म्हणतो तर सिंह राशी म्हणजे जन्माच्या वेळी व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चंद्र कोणत्या राशीत असतो त्यावरून ती राशी ठरवली जाते. जर तुमच्या जन्माच्या वेळी जन्मराशीप्रमाणे जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र हा सिंह राशीत असेल तर तुमची सिंह राशी होते. तर त्याप्रमाणे तुम्हाला ही सिंह राशी लागू होणार. तर सिंह राशीच्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांनी या व्हिडिओचा व्हिडिओ बघून लाभ घ्यावा. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना मार्च तुम्हाला सुखाचा जावो. मी दर व्हिडिओमध्ये आरोग्य टिप्स म्हणून एक स्लाइड कव्हर करत असतो. आजच्या आरोग्य टिप्समध्ये मी गार दूध पिण्याचे फायदे हा हे कव्हर केलेले आहे. शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते. पोट भरलेले राहते. स्नायूंच्या वाढीस मदत होते. हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशी भविष्य. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिक दृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. सिंह ही लिओ हे प्राचीनतम मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क, आर्टान, सिरियन, आर्या, ज्यू, आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे गुणधर्म सिंह राशीच्या लोकांमध्ये आढळून येते. व तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. सिंह राशीच्या लोकांसाठी अतिशय उपयुक्त असे उपाय म्हणजे रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजे जल द्या, सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे आणि भगवान शिवाला तीळ आणि जव अर्पण करा. हे अतिशय उपयुक्त असे उपाय आहेत, ते करून बघा, तुम्हाला अवश्य फायदा होईल. चला तर आता आपण महिन्याच्या मार्च महिन्याच्या सिंह राशीचे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या कोणत्याही समस्या सोडवल्या जाऊ शकतात. करिअरच्या दृष्टीने हा महिना उत्तम राहील. सर्व सुखांचा चांगल्या प्रकारे आनंद घेईल. तुम्ही उत्साह आणि उत्साहाने परिपूर्ण असाल. जोडीदाराच्या नावाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार येईल. मित्रांसोबत मजेदार सहलीची योजना आखू शकाल.
आर्थिक बाबींबाबत तुम्ही खूप हुशार असाल. तुमच्यातील कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही वचनबद्ध राहाल. नातेसंबंधांच्या बाबतीत हा महिना चांगला राहील. वैवाहिक संबंधामध्ये तुम्हाला परस्पर जवळीकता मिळेल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. घराच्या अंतर्गत सजावटीवर अनावश्यक खर्च होऊ शकतो. घरातील महिलांना आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. प्रवासादरम्यान तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप पैसे खर्च करावे लागतील. कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला काही अडचणींना तोंड द्यावे लागेल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. हाडांमध्ये तापाची समस्या असू शकते. व्यवसायात तुमच्या भागीदारांच्या हिताची काळजी घ्या. कायदेशीर बाबींमध्ये काळजी घेणे आवश्यक असेल. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी सिंह राशीच्या लोकांचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.